सध्या आम्ही म्हणजे कसे आता जुन्या नवीन आमचे शाहीर आता सुनील घुगरे आले आहेत, पण आमचं कसं असतं आधुनिक युगात सध्या चाललेलं याच्यामध्ये चाललं आता थोडंसं कुठेतरी सुरुवात करतोय. दयेचा सागर कृपेची आस आहे, दयेचा सागर कृपेची आस आहे, अरे तुझ्यामुळे या जीवाला श्वास आहे. दयेचा सागर कृपेची आस आहे, अरे तुझ्याचमुळे जीवनात श्वास आहे. विनंती ही माझी तुला खास आहे, विनंती ही माझी तुला खास आहे. कसाही असलो तरी रवळनाथा मी तुझा दास आहे. लोखंडाची लढाई आज काठीशी आहे, लोखंडाची लढाई आज काठीशी आहे, ताटाची स्पर्धा वाटीशी आहे. पुण्याचा साठा माझ्या गाठीशी आहे, पुण्याचा साठा माझ्या गाठीशी आहे. खरंच सांगतो आज हा वाटा देव माझ्या पाठीशी आहे. माझ्या रवळनाथाचा महिमा तिन्ही लोकात भरला आहे, माझ्या रवळनाथाचा महिमा तिन्ही लोकात भरला आहे. ब्रह्म विष्णू महेश आदी शक्ती त्याच्या पुढे हरला आहे. तुझ्या भक्तीचा महिमा ज्याने त्याने अंगी भरला आहे, तुझ्या भक्तीचा महिमा ज्याने त्याने अंगी भरला आहे. पावन झाला भक्ताला तो भवसागरात तरला आहे. हाकेला धावतो नवसाला पावतो, अहो हाकेला धावतो नवसाला पावतो, तिरवडे गावाला सुखात ठेवतो. होई नावाचा गाजा वाजा, होई नावाचा गाजा वाजा, शब्दाकडे लक्ष असू द्या. होई नावाचा गाजा वाजा, माझा वळदेव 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 भक्तांचा राजा, माझा वळदेव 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 भक्तांचा राजा, माझा वळदेव वळदेव भक्तांचा राजा, माझा वळदेव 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 भक्तांचा. हाकेला धावतो नवसाला पावतो, तिरवडे गावाला सुखात ठेवतो. होई नावाचा गाजा वाजा, होई नावाचा गाजा वाजा, माझा वळदेवा वळदेवा वळदेव भक्तांचा राजा, माझा वळदेवा वळदेवा वळदेव भक्तांचा राजा. सारा बोलतोय तिरवडे गाव, माझ्या पाठीशी रवळनाथ देव, माझ्या रवळनाथ देव, माझ्या पाठीशी रवळनाथ देव. सारा बोलतोय तिरवडे नाव, माझ्या पाठीशी रवळनाथ देव, माझ्या पाठीशी रवळनाथ देव, माझ्या पाठीशी रवळनाथ देव. कोणी कधी घ्यावं नाव, कोणी कधी घ्यावं नाव, देव लगेच घेतोय धाव, देव लगेच घेतोय धाव, देव लगेच घेतोय धाव. गांगोरवळनाथ लय हाय भारी, हो गांगोरवळनाथ लय हाय भारी, संकटामधून गावाला तारी. हे गांगोरवळनाथ लय हाय भारी, संकटामधून गावाला तारी. करतो म्हणून आम्ही पूजा, हा, करतो म्हणून आम्ही पूजा. माझा वरदेवा, वरदेवा, वरदेवा भगवानचा राजा, माझा वरदेवा, वरदेवा, वरदेवा भक्तांचा राजा. आमच्या गावच्या मध्यावर वरदेवाचं हाय मंदिर, वरदेवाचं हाय मंदिर, वरदेवाचं हाय मंदिर. श्रद्धा आमची लय हाय फार, श्रद्धा आमची लय हाय फार. आमचं सांभाळीतो घरदार, आमचं सांभाळीतो घरदार, आमचं सांभाळीतो घरदार. पिढ्यान पिढ्या हा आमचा देव, अहो पिढ्यान पिढ्या हा आमचा देव. नारळ विड्यावर नवसाला पाव, पिढ्यान पिढ्या हा आमचा देव, नारळ विड्यावर नवसाला पाव. त्याची इतिहास हाय लय जुना, त्याचा इतिहास लय हाय ताजा. माझा वरदेवा, वरदेवा, वरदेवा भक्तांचा राजा, माझा वरदेवा, वरदेवा, वरदेवा भक्तांचा राजा.
Yeah.